नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकणसाद live. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं.
दिवसाला सहा रुग्ण रेफर होतात गोवा बांबोळीत. नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांना धरलं धारेवर. आणि गृहराज्यमंत्र्यांनी काढली कुडाळच्या बीडीओंची खरडपट्टी.
आता पाहूया सविस्तर बातम्या. पालकमंत्री नितेश राणे यांनी दिल्लीत केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांची भेट घेऊन कोकण आणि विशेषतः सिंधुदुर्गातील महत्त्वाच्या रेल्वे प्रश्नांवरती सखोल चर्चा केली. यामुळे प्रामुख्याने सावंतवाडी रेल्वे टर्मिनसचा विषय होता. रेल्वे प्रवासी संघटनेनं दिलेल्या निवेदनानुसार आपण रेल्वे मंत्र्यांना भेटलो असून अनुभवी रेल्वे मंत्री यावरती निश्चितच मार्ग काढतील असा विश्वास पालकमंत्री राणे यांनी व्यक्त केला. त्यामुळे दहा वर्ष रखडलेलं सावंतवाडी रेल्वे टर्मिनस पूर्णत्वास येण्याच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. पाहूयात. गेली दहा वर्ष सावंतवाडी रेल्वे टर्मिनसचा प्रश्न धुळखात पडलाय. माजी केंद्रीय रेल्वे मंत्री सुरेश प्रभू, तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते सावंतवाडी रेल्वे टर्मिनसचं दिनांक सत्तावीस जून दोन हजार पंधराला भूमिपूजन झालं असतानाही टर्मिनसचं काम अद्याप पूर्ण झालं नाही. फेज वनचं काम पूर्ण झाल्यानंतर फेज टूचं काम अपूर्णच राहिलं. यात माजी सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या माध्यमातून कोकणातील रेल्वे स्थानकांचं रुपडं पालटण्याच्या मोहिमेअंतर्गत काम सुरू असताना सार्वजनिक बांधकाम विभागाने सुशोभीकरणादरम्यान स्थानकावर टर्मिनसऐवजी चक्क सावंतवाडी रोड असा फलक लावला. त्यामुळे नाराजीचा सूर उमटला होता. टर्मिनस प्रश्नी कोकण रेल्वे प्रवासी संघटनेने वारंवार आवाज उठवला, उपोषण आंदोलनही केलं, मात्र केवळ आश्वासनच मिळाली. हा प्रश्न अनेक वर्ष धुळकात पडल्यानं भूमिपूजनाची कोनशिला देखील झुडपात दिसेनाशी झाली. त्यामुळे आपली फसवणूक झाली की काय असा सवाल विचारण्याची वेळ सावंतवाडीकरांवर आली. दरम्यान संघटनेच्या माध्यमातून जिल्ह्यातील नेत्यांना याबाबत निवेदन देण्यात आली होती. या निवेदनाची दखल पालकमंत्री नितेश राणेंनी घेतली. मंत्री राणेंनी रेल्वे मंत्र्यांकडे केलेल्या निवेदनात कोकणातील रेल्वे स्थानकांचं आधुनिकीकरण, स्थानकांवरती अद्ययावत सोयीसुविधा पुरवणं, एक्सप्रेस गाड्यांना सिंधुदुर्गात थांबे देणे तसंच वैभववाडी कोल्हापूर नव्या रेल्वे मार्गाला गती देण्याची मागणी केली. या मागण्या आणि प्रस्तावाची दखल घेत रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी सकारात्मक प्रतिसाद देत सहकार्याची ग्वाही दिल्याचं मंत्री राणे यांनी सांगितलं.
एकालाही थांबा आपल्या सिंधुदुर्गात नाहीये. आपली प्रवासी संघटना म्हणून मला एक या निवेदन त्या लोकांनी सगळ्यांनी दिलेलं. शेवटी मी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून या सगळ्यांचा प्रतिनिधी म्हणून मी रेल्वे मंत्र्यांना भेटायला गेलेलो. माझ्या हातात तेच प्रवासी संघटनेचं निवेदन होतं. त्याच्यामध्ये आपल्या सावंतवाडी टर्मिनलचा पण विषय होता. शेवटी आपले रेल्वे मंत्री हे अनुभवी आहेत, मार्ग काढणारे आहेत आणि आज खासदार म्हणून राणे साहेब तिथे बसलेले आहेत, पालकमंत्री म्हणून मी तिथे पाठपुरावा करतोय. केंद्रात आणि राज्यात भारतीय जनता पक्ष प्रणित एनडीएचं सरकार आहे, म्हणून मला विश्वास आहे येणारे हे सगळे येणाऱ्या काळात हे सगळे प्रश्न सोडवले जातील.
तसंच सावंतवाडी रेल्वे टर्मिनस विषयावरती आपली चर्चा झाल्याचं ते म्हणाले. निश्चितच सर्व प्रश्न सुटतील या पालकमंत्री नितेश राणेंनी दिलेल्या विश्वासामुळे गेली दहा वर्षे रखडलेला सावंतवाडी रेल्वे टर्मिनसचा प्रश्न निकाली लागण्याच्या आशा आता पल्लवित झाल्या आहेत. सावंतवाडी रेल्वे टर्मिनस कृती समिती, कोकण रेल्वे प्रवासी संघटना तसंच कोकणवासियांकडून या भूमिकेचं स्वागत करत लवकरात लवकर हा प्रश्न मार्गी लावावा अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. मुंबई विद्यापीठाच्या कोकण विभाग अंतर्गत विभाग चारच्या आंतरमहाविद्यालयीन पुरुष आणि महिला बॅडमिंटन स्पर्धेला आजपासून सुरुवात झाली आहे. या स्पर्धेचं यजमानपद कुडाळच्या संत राऊळ महाराज महाविद्यालय कुडाळ यांना मिळालं आहे. आज सकाळी संत राऊळ महाराज महाविद्यालयाच्या इनडोअर बॅडमिंटन कोर्टवरती या स्पर्धेला सुरुवात झाली आहे.
छोट्या छोट्या स्पर्धांमधनं आपण भाग घेऊन आपलं जे खेळातलं कौशल्य आहे ते कौशल्य वाढत असतं आणि त्यामुळे ह्या स्पर्धा खूप आपल्या म- दृष्टीने महत्त्वाच्या असतात. या ठिकाणी या कॉलेजने एक स्पर्धा आयोजित केल्या त्याबद्दल त्यांचे आभार, मुंबई युनिव्हर्सिटीचे आभार आणि आपण सर्वांनी या ठिकाणी उपस्थिती दिली, दर्शवली आणि आपण या स्पर्धेमध्ये भाग घेतला याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार. सर्व प्लेयर्सना मी बेस्ट विशेस देते. मला निश्चित माहिती आहे की प्रत्येक माणूस स्पर्धक काय विजयी होणार नाही, उपविजेता होणार नाही, पण मला हेही खात्री आहे की आपण जाताना नवीन काहीतरी शिकून जाणार आहात. या स्पर्धेच्या माध्यमातून नवीन काहीतरी स्किल आपण शिकून जाणार आहात.
अ, सर्वप्रथम मुंबई विद्यापीठाचे आभार की आम्ही जेव्हा मागणी केली की आम्हाला बॅडमिंटन स्पर्धा घ्यायची आहे, त्यांनी त्या मान्य केल्या आणि आमच्या इथे माझ्या मते सिंधुदुर्ग जिल्ह्यात पहिल्यांदाच बॅडमिंटन स्पर्धा होत आहेत. सो पहिल्यांदा मुंबई विद्यापीठाचे क्रीडा विभागाचे आभार. आम्ही आमच्या परीने पूर्ण प्रयत्न केलेले आहेत की ह्या दोन दिवसीय ज्या मॅचेस होणार आहेत त्या अत्यंत व्यवस्थित पार पडाव्यात. सकाळी आठ वाजल्यापासूनच आज ह्या मॅचेस सुरू झालेल्या आहेत आणि हा निव्वळ एका व्यक्तीने केलेला प्रयत्न नसतो, तर ही पूर्ण एस आर एम महाविद्यालयाची जी पूर्ण टीम आहे, ज्याच्यामध्ये आर्ट्स, कॉमर्स, सायन्स, बॅब, B M S, C S I T सगळ्याच प्राध्यापकांनी ह्याच्यात मदत केलेली आहे. माझे स्टुडंट व्हॉलेंटियर्स जे गेले दोन दिवस इथे राबत आहेत या कोर्टसाठी, कोर्टच्या बाहेरच्या परिसरासाठी, त्या सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद आणि तुम्हा सर्वांना शुभेच्छा.
आमच्या संस्थेने, कराची महाराष्ट्रीय शिक्षण प्रसारक मंडळाने हे ज्यावेळेला उभारायचं ठरवलं, याला आपल्या यू जी सी मार्फत फक्त पस्तीस लाख रुपये ग्रँट मिळाली. आमच्या इकडे त्यावेळेला गौण खनिज त्याला बंदी होती, त्यामुळे काम रेंगाळलं आणि टेक्निकॅलिटी आली. संस्थेने जवळपास आणि नव्वद लाख रुपये घातले, म्हणजे हे एक कोटी पंचवीस लाखाचं हे सगळं बांधलेलं आहे. ऑलिम्पिक लेवलचं हे आहे. या ठिकाणी ह्याचं छप्पर करायला स्पेशल कोल्हापूरहून ट्रेन्स आणल्या त्या क्रेन मोठ्या, आणि त्यांनी हे छप्पर उभारणी केलेली आहे. हे तुमचं जे ज्याच्यावर तुम्ही खेळता ते जे कोर्ट आहे ते अमेरिकन सेडारचं बनवलेलं आहे. ह्याचं काम फक्त भारतातली एक कंपनी करते, त्याला आणून आम्ही हे सगळं काम करून घेतलं. म्हणजे या कोर्टचीच किंमत काही लाखात जाते, की जेणेकरून मुलांना अत्यंत शास्त्रशुद्ध, त्यांना कोणतीही इंजुरी होऊ नये हा दृष्टिकोन आम्ही ठेवलेला आहे. यात आमचा कमर्शियल दृष्टिकोन संस्थेचा नाही, कारण आमची शैक्षणिक संस्था आहे आणि त्याच्यामुळे आमची इच्छा एकच आहे की याचा लाभ विद्यापीठाने आणि तुम्ही सर्व कॉलेजेसनी घेतलात, आमच्या संस्थेशी आणि कॉलेजच्या ॲडमिनिस्ट्रेशनशी संपर्क साधून, तर निदान याचा सगळ्याचा मेंटेनन्स निघेल. एवढे जरी आम्हाला पैसे मिळाले तरी आम्हाला ते पुरेसे आहे. तर तुम्ही, माझी एवढीच इच्छा आहे की स्पोर्ट्समध्ये आपले लोक फार कमी आहेत, शहरी लोकांना ते मिळतं, आपल्या गावातल्या लोकांना ते मिळावं हा त्याचा उद्देश आहे आणि त्याचा फायदा सर्वांनी घ्यावा आणि आपण सर्व शिक्षकांनी आणि क्रीडाप्रेमींनी त्याला सहकार्य करावं. फक्त अपेक्षा एवढीच आहे की एका विशिष्ट शिस्तीत हे कोर्ट वापरलं पाहिजे.
राजमाता जिजाऊ आणि दुर्गा मातेचं स्मरण करण्यासाठी मालवण शहरात मंगळवारी सकाळी दुर्गा माता दौड आयोजित करण्यात आली होती. या दौडला मालवण भरड येथील भरड नवरात्रोत्सव मित्रमंडळाच्या दुर्गा मातेचं पूजन करून सुरुवात करण्यात आली.
तिलारी परिसरात गोमांस वाहतूक संशयावरून झालेल्या मारहाण व कार जाळपोळ प्रकरणातील अटक केलेल्या पाच संशयित आरोपींना न्यायालयानं न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. मंगळवारी सावंतवाडी येथील न्यायालयात त्यांना हजर करण्यात आलं होतं. या गंभीर घटनेमुळे परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल परशुराम सावंत यांनी तक्रार दाखल करून पन्नास ते साठ जणांवरती गुन्हा दाखल केला. पोलिसांनी तत्काळ कारवाई करत नगराध्यक्ष व तालुका मंडळ अध्यक्षांसह पाच संशयितांना अटक केली होती. शुक्रवारी त्यांना न्यायालयात हजर केले असता पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली होती. पोलीस कोठडी संपल्यानं पुन्हा मंगळवारी या संशयित आरोपींना सावंतवाडी येथील न्यायालयात हजर करण्यात आलं. यावेळी त्यांना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. इतर आरोपी अद्यापही पोलिसांच्या हाती लागले नाहीत. फरार संशयित आरोपींना पकडण्यासाठी पोलीस विविध ठिकाणी शोध घेत आहेत. विद्या विकास मंडळ इन्सुली संचलित नूतन माध्यमिक विद्यालय इन्सुलीमध्ये सरस्वती पूजननिमित्त शालेय विद्यार्थ्यांनी भजन सेवा सादर केली. मुंबई गोवा महामार्गावरती झाराप तिठा इथं मुंबईकडे जाणाऱ्या कारनं एका दुचाकी मोपेडला धडक दिल्यानं झालेल्या अपघातात दहावी शिकणाऱ्या विद्यार्थ्याचा जागीच मृत्यू झाला, तर मोपेडवरती असलेले अन्य दोन विद्यार्थी गंभीर जखमी झाले आहेत. हा अपघात मंगळवारी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास झाला. सरस्वती पूजन करून लहू रवींद्र पेडणेकर, राज पेडणेकर व सोहम परब हे साळगाव नाईकवाडीतील दहाव्या इयत्तेत शिकणारे विद्यार्थी आपली मोपड स्कूटर घेऊन झाराप तिठा क्रॉस करत असताना मुंबईकडे जाणाऱ्या भरधाव कारनं त्यांना उडवलं. त्यातील राज पेडणेकर हा जागीच ठार झाला, तर लहू पेडणेकर व सोहम परब हे गंभीर जखमी झाले. जखमींना तातडीने सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात हलवण्यात आलं. घटनास्थळी तात्काळ पोलीस पोहोचले असले तरी अनेक अपघातांमुळे त्रस्त झालेल्या झाराप परिसरातील नागरिकांनी मृतदेह रस्त्यावर ठेवत रास्ता रोको केला. त्यामुळे मुंबईकडे जाणारी वाहतूक ठप्प झाली होती.
त्यांना अधिकार आहे का साहेब? तुम्ही सांगा, तुम्ही इथले प्रमुख आहात. त्यांनी काय त्यांचं कर्तव्य काय? कर्तव्य काय एवढं फक्त तुम्ही सांगा. त्यांचं कर्तव्य काय? त्यांचं कर्तव्य ऍक्सिडेंट झाला तर हे तीन तासांनी पोहोचणार.
झिरो पॉईंट ते पिंगोळी पर्यंत तरी विषय आम्ही बोलतो आमच्या एरियातला. जर हे कुठे थांबले आम्ही सहन नाही करणार, आम्ही सहन करणार नाही.
येतच नाही, लोक येतच नाही. इथं नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांनी आणि पोलिसांनी हा रस्ता बंद करा.
हो पारकर महिला असल्यामुळे आम्हीचे पण आम्ही ह्या करतो, समजलं ना.
नाही नाही, म्हणून मग त्या महिलांका माझा काय सांगणार नाही.
पण पण ह्या माणसांका आम्ही सांगतो साहेब, ह्यो माणूस आता काय सांगता माहिती सा, ह्यो माणूस सांगता कार्यालयात या म्हण बसाक, कार्यालयात येऊचा माझा टाइम नाही, फोन उचलतो कार्यालयात येऊचा.
कार्यालय पगार घेता मरे तू. ए, पगार घेता तीन तीन लाख रुपये.
ह्या माणसाक सांगता तू कार्यालयात या म्हणून, हा?
कार्यालय
एवढी मस्ती झाली आहे का तुझ्या?
तुम्ही बंद करा पहिल्या अधिकाऱ्यांनी आणि पोलिसांनी. तुम्ही पहिला बंद करा. तुम्ही पहिला बंद करायचा. तुम्ही पहिला अधिकाऱ्यांनी हायवे बंद करायचा. गुन्हे दाखल आहे नाही, मी सांगतो ते ऐका, गुन्हे दाखल करायचे नाही. तुम्ही हायवे पहिला बंद करा. लोकांना मा- मारून टाकता, रोज रोज मारतात लोक.
होय.
काय करतात नंतर? गुन्हे दाखल करायला मॅडम तुम्ही फक्त होता त्या दिवशी आमचं आंदोलन केलं, गुन्हे दाखल केला. पुढे काय केलं? कुठचा खड्डा भर कुठचा कुठचा खड्डा भरला? कुठचा खड्डा भरलास तू?
माझा विनंती आहे, माझा विनंती आहे, तो दीड दोन तास ह्यात चाललेला होता.
नाही, आता रस्ता रोको करूया.
आम्ही तुमच्याबद्दल काय बोललो ना, आम्ही ऐका पूर्ण तरी ऐका ना साहेब, प्लीज राग मानू नका.
नाही, रस्ता रोकोचा आमचा विषयच नाही.
सगळ्या सर्वानुमते सर्वानुमते आमचं म्हणणं काय झाला, ते रमलर लावा, बघा मी काय म्हणतो, रमलर लावा, तुमचे ते जे काय स्पीड कंट्रोलचे जे काय बोर्ड असेल ते लावा. त्याच्यानंतर हे सर्कलसाठीचा मॅक्झिमम प्रयत्न होणं गरजेचं आहे साहेब. कारण काय, हा रेल्वे स्टेशन असा, मानगावचं रस्तो हा, बरोबर ना? माझ्या पूर्ण माझ्या पूर्ण त्यानुसार त्यानुसार ना ना त्यानुसार आमचा काय ठरला की आता सगळ्यांचा ठरला, आमचा नाही, तोपर्यंत आपण कट बंद करूया, कारण परत हा यस.
अरे म्हणून ते काय विचारतं? नाही नाही, कट बंद करू सांगते रे.
आणि एस टी कशी साहेब, मग ह्या शासनांना हैसर पूल होता ना, का थंय कशाक नाही,
कट बंद करूया, फक्त गाडी वळतली कशी?
आज मी सांगतोय, हे ब्रिज आहे ना ते हे कंटिन्यू करा.
कशाक नेला कशाक नेला?
नवरात्रोत्सवाच्या निमित्तानं वेंगुर्लेचे ग्रामदैवत श्रीदेवी सातेरी मंदिरात आज सातेरीला एकशे पंच्याहत्तर ताटातून पंचपक्वानांचा नैवेद्य अर्पण करण्यात आला. यावेळी महाआरती व सामुदायिक गाऱ्हाणं घालण्यात आलं. कोल्हापूरच्या महालक्ष्मी मंदिरात ज्याप्रमाणे दररोज नऊ दिवस देवीची नऊ रूपे यातून पूजा साकारली जाते, त्याच पद्धतीनं आज दुर्गा माता स्वरूपात देवी सातेरीची पूजा बांधण्यात आली. यावेळी शेकडो भाविक उपस्थित होते.
कणकवलीसह जिल्ह्यातील काही रेल्वे स्थानकांबाहेर राज्य शासनातर्फे करोडो रुपये खर्चून सुशोभीकरणाचं काम करण्यात आलंय. मात्र दुसऱ्या बाजूला रेल्वे स्थानकांच्या आतील परिसर वर्षानुवर्षे बकाल स्थितीत आहे. रेल्वे स्थानकांच्या बाहेरील भागाचं सुशोभीकरण झालं, पण स्थानकांच्या आतील समस्यांचं काय हा प्रश्न अनुत्तरितच आहे. पाहूयात. जिल्ह्यातील सर्व स्थानकांवरील प्लॅटफॉर्म किरकोळ अपवाद वगळता आजही छपरांच्या प्रतीक्षेत आहेत. साहजिकच प्रवाशांना ऊन पावसाचा मारा सहन करत गाड्यांची वाट बघत तिष्ठत उभं राहावं लागतं. कोकण रेल्वे सुरू होऊन पंचवीस वर्षांहून अधिक काळ लोटलाय, मात्र प्लॅटफॉर्मवरती छप्पर घालून प्रवाशांना ऊन पावसापासून वाचवणं कोकण रेल्वेला आजपर्यंत जमलं नाही, हे वास्तव आहे.
कणकवलीसह सिंधुदुर्ग जिल्ह्यातील काही रेल्वे स्थानकांच्या बाहेरील भागाचे साधारण वर्षभरापूर्वी सुशोभीकरण करण्यात आले. अर्थात ही बाब नक्कीच आनंदाची होती. या भागांमध्ये येणारे प्रवासी आहेत त्यांच्यामधून याविषयी समाधान व्यक्त होतच आहे. मात्र बाहेरील समस्या आहेत त्या मिटवता येत मिटव मिटवल्या जात आहेत. आतल्या समस्यांचे काय? जिल्ह्यातील जेवढी रेल्वे स्थानके आहेत त्यांच्यातील जवळपास सर्व प्लॅटफॉर्म जे आहेत त्यांच्यावरती अद्यापही निवारा शेड नाही आणि याच कारणास्तव रेल्वे स्थानकावरती असणाऱ्या प्रवाशांना कधी उन्हामध्ये तर कधी पावसामध्ये उभं राहावं लागतं. आताही तुम्ही पाहू शकता कणकवली रेल्वे स्टेशनची काय परिस्थिती आहे. एकीकडे एक गाडी येणार आहे, ती येणार असल्यामुळे अनेक प्रवासी प्लॅटफॉर्मवरती दिसत आहेत, पण हीच परिस्थिती आहे. कधी ऊन असतो तर कधी पाऊस असतो आणि ऊन आणि पावसामध्येच हे प्रवासी सातत्याने उभे असतात, त्यांना तशाच परिस्थितीत उभं राहावं लागतं. मात्र याविषयी अद्यापर्यंत कोकण रेल्वे प्रशासनाने कोणतीही भूमिका घेतलेली नाही. वास्तविक ज्यावेळी रेल्वे स्थानकाच्या बाहेरील भागाचे सुशोभीकरण करण्यात आलं होतं त्यावेळी तत्कालीन पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनीही शब्द दिला होता की राज्य शासन रेल्वे स्थानकाच्या आतील भागाचंही सुशोभीकरण करेल किंवा इथे निवारा शेड उभारू शकेल. मात्र अद्यापपर्यंत कोकण रेल्वे प्रशासनाकडून असा प्रस्ताव राज्य शासनाकडे गेला आहे की नाही हाही प्रश्न अद्याप गुलदस्त्यात आहे. मात्र या सर्वाचा परिणाम प्रवाशांना भोगावा लागत आहे. साहजिकच रेल्वे रेल्वे स्थानकावरील सर्व प्लॅटफॉर्मवरती लवकरात लवकर निवारा शेड उभारल्या जाव्यात अशी मागणी प्रवाशांमधून होत आहे.
जिल्ह्यातील कोकण रेल्वे मार्गावरती मिळून दहा स्थानके आहेत. त्यातील कणकवलीसारख्या महत्त्वाच्या काही स्थानकांवर दोन दोन प्लॅटफॉर्म आहेत. त्यातील काही स्थानकांच्या मुख्य इमारतीकडील बाजूच्या प्लॅटफॉर्मवर जेमतेम इमारतीच्या रुंदी इतक्या भागांमध्ये छप्पर आहे. मात्र उर्वरित प्लॅटफॉर्म छपराविनाच आहे. तर जेथे दोन प्लॅटफॉर्म आहेत त्यातील दुसरा प्लॅटफॉर्म पूर्णतः विना छप्परच आहे. भर पावसामध्ये बॅगा साहित्यासह लहान मुलांना घेऊन गाड्यांची वाट बघत उभं राहताना प्रवाशांचीही तारांबळ उडते.
बघा, ह्या प्रवाशीची शेडची मागणी आम्ही वर्षानुवर्षे करत आहोत, हे बरोबर आहे. आणि कित्येक वेळा त्यांना सांगितलं आम्ही की बाबा प्रवासी येत आहेत, ते सहा सहा तास इथे उभे राहत आहेत, मुंबईला जात आहेत, भिजत जात आहेत, त्यांच्यासाठी काहीतरी करा, काहीतरी करा. प्रत्येक वेळी झालं. आणि त्यांचं कारण असं आहे की ते काय सांगतात की आम्हाला जर रेल्वेने पीडब्ल्यूच्या हाती दिलं, म्हणजे पीडब्ल्यू हाती जर दिलं तर आम्ही ते करू शकतो. जशी खाली जशी त्यांनी रंगरंगोटी केली आहे, छान सगळी सगळी गेलं आहे, जसं ते खाली गेल्यावर वाटतं की बा एअरपोर्टच आहे, तसं आम्ही करू शकतो. पण कधी ज्यावेळी रेल्वे प्रशासन आम्हाला वर्ग करेल पीडब्ल्यूडीकडे तेव्हा आम्ही करतो, असं त्यांचं उत्तर असतं. मागच्या वेळीच आमचे चव्हाण साहेब आणि नारायण साहेब या दोघांनीही त्यांच्याकडे मागणी केलेली आहे की जसं आम्ही खालचं बनवलं तसं तुम्हाला वरचं बनवून देतो, जेणेकरून आपल्या जिल्ह्यातल्या प्रवाशांचे हाल होऊ नयेत. म्हणून कित्येक वेळा पाठीशी आले आहेत, तरीही रेल्वे प्रशासन हे ठप्प आहे, अजिबात काय करत नाही आहेत. तरी आम्ही रेल्वे प्रवासी संघटनेमार्फत सुद्धा आम्ही चतुर्थी अगोदर सगळं केलं होतं. तेव्हा सुद्धा त्यांनी सांगितलं, मग कोणतरी प्रका-, प्रकाश म्हणून जे इंजिनियर आहेत त्यांनी सांगितलं की मी दोनशे मीटर शेड बांधू शकतो, मी खाली जी रंगरोटी केली आहे, शानसून केली आहे, तिथे फॅन देऊ शकतो. ते त्यांनी काहीही केलं नाही आहे. फक्त एकच काम केलं की त्यांनी फक्त आजूबाजूला वाढलेलं रान ते सुद्धा आम्ही उभं राहिल्यामुळे केलं. म्हणून सांगतो की रेल्वे प्रशासन हे ठप्प आहे, अजिबात काही करत नाही आहेत. आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सगळ्या प्रवाशांचे हाल होत आहेत आणि हाल होऊन एवढं झालं की आता आम्हाला असं नकोसं झालेलं आहे स्टेशन, असं त्यांना प्रत्येक वाटतं आहे. तरी अजूनही माझी मागणी आहे की रेल्वे प्रशासनाने स्वतः तरी करावं किंवा पीडब्ल्यूला वर्ग करून पूर्ण प्रत्येक जिल्ह्यातल्या जेवढे स्टेशन आहेत त्या स्टेशनवर रेल्वे शेड व्हावी आणि आमच्या बंधू भगिनी भावांना त्रास होऊ नये आणि भिजून झाल्यानंतर ताप येणे, सध्या तुम्हाला माहिती आहे रोगराई भरपूर आहे, ती जर जडणघडण झाली त्याची प्रत्येक प्रवाशाला तर काय होऊ शकतं. म्हणून रेल्वे प्रशासनांना विनंती आहे आमची की त्यांनी लवकरात लवकर प्रत्येक स्टेशनला भव्य दिव्य अशी स्टार्ट टू एंड पर्यंत रेल्वे शेड घालावी असं आमचं म्हणणं आहे आणि त्यांनी ते करावं.
रेल्वे स्थानकाच्या अंतर्गत समस्यांबाबत विविध प्रवासी संघटना सुद्धा सातत्याने वेगवेगळ्या मागण्या रेल्वे प्रशासनाकडे करत असतात. ज्यावेळी विविध संघटनांकडून आंदोलनाचे इशारे दिले जातात त्यावेळी रेल्वेचे कोणीतरी अधिकारी इकडे येतात, मात्र समस्या काही केल्या सुटत नाहीत. रेल्वे स्थानकांवरती निवारा शेड उभारावी ही सम ही मागणी अजून कोकण रेल्वे रेल्वेला मोठा विरोध झाला होता. मात्र प्रशासनाशी त्यावेळी कोणताही वाद न घालता मिळेल त्या दराने आपल्या जमिनी कोकण रेल्वेसाठी दिल्या होत्या. मग साहजिकच कोकणवासियांच्या कोकण रेल्वेकडून अपेक्षा असणार नाहीत का, असाही प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे.
जसे स्थानकाबाहेरील सुशोभीकरण करण्यात आलंय तसं स्थानकाच्या अंतर्गत असलेल्या समस्या सोडवण्यासाठी राज्य शासनानं पुढाकार घ्यावा अशी मागणी कोकणवासियांमधून होत आहे. कोकणसाद लाईव्हसाठी स्वप्नील वरवडेकर, कणकवली. कुडाळ तालुक्यातील निवजे गावात अचानक आलेल्या एका शक्तिशाली चक्रीवादळामुळे मोठं नुकसान झालंय. या वादळाचा तडाखा इतका मोठा होता की यात किमान तीन कुटुंबांचं मोठं नुकसान झालं असून गावातील भातशेती संपूर्णपणे जमीनदोस्त झाली आहे. पाहूयात. या चक्रीवादळामुळे प्रसाद पांडुरंग नामनाईक, संदीप दशरथ नामनाईक, कृष्णा रामचंद्र नाईक आणि प्रदीप गंगाराम राऊळ या ग्रामस्थांच्या घरांचे व वाड्यांचे पत्रे उडून गेले, ज्यामुळे त्यांचं मोठं नुकसान झालंय. चक्रीवादळ वेगाने पुढे सरकल्यानं या भागातील शेतीचंही मोठं नुकसान झालं असून उभी भात शेती पूर्णपणे आडवी झाली आहे. या नैसर्गिक आपत्तीमुळे मोठे आर्थिक नुकसान झालं असून प्रशासनानं तातडीने नुकसानीचा पंचनामा करून संबंधितांना योग्य ती मदत करावी अशी मागणी ग्रामस्थांकडून केली जात आहे.
तुमच्या वाड्यावरती आता हे पाठीमागे झाड पडलेलं दिसतंय, काय परिस्थिती आहे?
वादळ झालं, चक्रीवादळ झालं. चक्रीवादळ साडेनऊच्या मनात त्याने मोठं वादळ झाल्यामुळे झाडं वगैरे मांगर होता गुरांचा, त्याच्यावर झाडं पडली आणि संपूर्ण जमीन ध्वस्त झाला. भात वगैरे सायटीला होता, ते पण या झालं, संपूर्ण नुकसान झालं.
नमस्कार, माझं नाव प्रसाद नामनाईक. मी या निवजे गावाचा रहिवासी आहे आणि हे प्रधानमंत्री आवास योजनेतील घर यावर्षीच मंजूर झालं होतं आणि आता मे महिन्यातच पूर्ण केलं आहे आणि दसऱ्यानंतर आम्ही इथे राहायला येत होतो. सध्या लाईट इथे नसल्यामुळे राहत नव्हतो. लाईटची सोय झाल्यानंतर दसऱ्यानंतर राहायला यायचं होतं आणि आज साडेनऊ पावणे दहाच्या दरम्यान मोठं चक्रीवादळ झालं आणि त्याच्यात पूर्णतः घराचं नुकसान झालेलं आपल्याला दिसत आहे.
नाही असताना मी एक दीड किलोमीटर, एक दीड किलोमीटर होतं. वादळीला त्या टायमाक एकदम मी असताना थंयसर जोसात माका एकदम उचललेल्यान थंयसून बघितलं एक दोन मिनिटात हे छप्पर एकदम एक दोन किलोमीटरवर उंच गेलं. आणि ते कसं एकदम राऊंड असं झोत कशी आगीची झोत कशी उंच गेलं काहीतरी आणि घरात छप्पर दोन किलोमीटर उंच गेलं. आणि त्याच्यानंतर या लोकांना हे फोन केलेले.
ते रांगणा तुसुली आणि घावंदाळा याच्यामधला जो भाग आहे, ती माडाची खिंड म्हणतात त्याला, त्यातून ते वादळ घोंगावत घोंगावत जवळजवळ या ठिकाणी आता आपण उभे आहोत त्या ठिकाणी जवळजवळ दोन किलोमीटर अंतर आहे आणि तिथपर्यंत ते वादळ घोंगावत झाडं वगैरे तोडीत आणि गवत वगैरे उंच उडत असं धुराचे लोट असं चक्र फिर फिरत फिरत वादळ जे गुराखी होते तेही घाबरले की कुठून काय येतो असं. जसा रेल्वे सुसाट धावते तसा मोठा असा आवाजच फक्त आधी येत होता आणि धुराचे लोट फक्त वर दिसत होते. आणि त्यात आम्ही खाली बसलो जमिनीला लेटून आणि त्याच्यामुळे आम्ही काही त्याचे डोळे वगैरे आपण झाकून घेतले पूर्णतः. आणि पाहिलं तर थोड्या वेळाने की ते घराचे पत्रे वगैरे वर गेलेले दिसायला लागले. तर आम्ही म्हटलं एवढे उंच कसे काय काय दिसतंय हे, म्हणून इथपर्यंत पोचलो आणि पाहतो तर हा सगळा त्या घराची अवस्था आपण आता बघितली आहे. आणि त्याप्रमाणे ते वादळ याही पुढे घोंगावत घोंगावत गोटोस नारूच्या दिशेने रांगणागडापर्यंत गेलेलं दिसत होतं.
नमस्कार, माझं नाव प्रदीप गंगाराम राऊत. सकाळी पावणे दहा दहाच्या दरम्यान चक्रीवादळ झालं आहे मोठं इथे. एक पंधरा वीस मिनटाची ते वादळाची हे होती. त्याच्यात माझ्या घराचे बरंचसं नुकसान झाले. कोणे उडून गेलेत, मंगलोरी गेलेत, फळ्याचे पत्रे गेलेत, वाड्याचे पत्रे गेलेत काय, आणि आजूबाजूची झाडं झाडं पण मोठ मोठ्या प्रमाणात नुकसान, सागाची झाडं गेली, जांभळीची झाडं गेली, काजू गेली,
सागाची झाडं वगैरे, काजू, वाडा वाडा वादळामुळे
केळीची झाडं गेली, उंच पत्रे उंच उडून ते गेलेत. बघा इकडनं एक बरेचसे लांब पत्रे घेऊन गेले.
शंभर दोनशे म्हटला तरी चालतात.
हे बघा.
नवरात्री निमित्तानं सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वैभववाडी तालुक्यातील गडमड गावातील एका तरुणीनं केलेली अद्वितीय कलाकृती चर्चेचा विषय ठरली आहे. लाल टिकलीवरती तब्बल नऊ दुर्गांची अप्रतिम चित्रकला साकारून तिनं भक्तिभाव आणि कलात्मक यांचा सुंदर संगम घडवला आहे. पाहूयात. लाल टिकली ही देवी दुर्गा आणि देवी लक्ष्मी यांच्या शक्तीचं प्रतीक मानलं जातं. तसंच स्त्रियांचं सौभाग्य म्हणून टिकली ओळखली जाते. याच टिकलीवरती गडमड येथील चित्रकार श्रुती सुतारीनं ॲक्रॅलिक रंग वापरून नऊ दुर्गांची आकर्षक कलाकृती साकारली आहे. प्रत्येक चित्रांची उंची आणि रुंदी अवघी एक सेंटीमीटर असून ही कलाकृती सूक्ष्म चित्रकलेचं उत्कृष्ट उदाहरण ठरली आहे. श्रुतीने याआधीही रुईच्या पानावर हनुमान, गंधगोळीवरती विठ्ठल, तुळशीवर तुळशीच्या पानावर श्रीकृष्ण आणि मोरपिसावरती श्रीकृष्ण अशा अनेक आगळ्या वेगळ्या कलाकृती साकारल्या आहेत. तिच्या प्रत्येक कलाकृतीत अध्यात्माबरोबरच सामाजिक संदेशही जाणवतो. नवरात्रीच्या पावन पर्वावर देवी दुर्गेच्या नवरूपांचं दर्शन लाल टिकलीवर घडवून आणणारी ही कलाकृती खरंच भक्ती, श्रद्धा आणि कौशल्याचा सुंदर संगम ठरते.
नमस्कार, मी चित्रकार श्रुती संतोष सुतार. नवरात्री उत्सवाच्या निमित्तानं मी नऊ टिकलींवरती नऊ दुर्गांचं चित्र साकारलेलं आहे. टिकलींवरती चित्र साकारण्याचा उद्देश हे की देवी लक्ष्मी आणि देवी दुर्गा यांना लाल टिकली हे त्यांच्या शक्तीचं प्रतीक आहे. त्याचप्रमाणे दुर्गा देवीच्या माथ्यावरची टिकली ही नेहमीच आपल्याला आध्यात्मिक ऊर्जा, शक्ती आणि आशीर्वाद दर्शवते. म्हणूनच या लाल टिकलींवरती मी बारीक असं छान एक सेंटीमीटर उंची आणि एक सेंटीमीटर रुंदी असा नऊ दुर्गांचं चित्र साकारलेलं आहे. हे चित्र एक्रेलिक कलरच्या माध्यमातून साकारलेलं आहे. सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा.
गुजरातच्या नौका देवगड बंदराच्या आश्रयाला, पावसानं लावली वाट आणि कणकवलीत उड्डाण पुलावरील रस्त्यालाच गेलाय तडा.
बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत रहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज, कोकणचं नंबर वन महाचॅनल kokansad live. धन्यवाद.